खड्डा झाला होता, दीड ते दोन फूट खड्डा झाला होता आणि इथे एवढे ॲक्सिडेंट होतात, कोणी प्रशासन लक्ष देत नाही. आम्ही टॅक्सी चालक मला संघटना आमचे स्वतःचे खिशातले पैसे टाकून आम्ही मजुरी देतो. काय करणार आम्ही? प्रशासन कोण लक्ष देतच नाही या रस्त्यावर.
दोन दिवसापासून माथेरानमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे आणि अतिवृष्टी पाहता या ठिकाणचा जो रस्ता होता हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, जो नेरळ माथेरान घाट रस्त्यामधला आहे. या ठिकाणी जर कालची जर परिस्थिती पाहिली होती तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खड्डा पडला होता, जवळपास दीड ते दोन फूट. म्हणजे जर एखादी टू व्हीलर आली तर ती येऊ शकत नव्हती आणि जर ज्या मोठ्या गाड्या आहेत, चार चाकी वाहनं आहेत, त्यांच्या क्लच प्लेट जायल्याशिवाय राहिल्या नसतात. आणि अशा परिस्थितीमध्ये ही जे गंभीरता आहे आणि रोजचा आपला व्यवसाय हा टॅक्सी युनियननी जाणून या ठिकाणी स्वतः श्रमदान करतायत ते स्वतःच्या खर्चातून. हे तुम्ही पाहताय कशा पद्धतीने हा रस्ता पुन्हा केलेला आहे. पण या रस्त्याकडे लक्ष देण्यासाठी पी डब्ल्यू डीला अजिबात या ठिकाणी वेळ नाही आहे असंच म्हणायला लागेल. कारण जर तुम्ही यस स्टँडचा जर मा रस्ता पाहिला तर त्या ठिकाणी देखील आठ नऊ लोकांना आपला जीव गमवायला लागलेला आहे. अशा पद्धतीने रस्त्याची अवस्था झालेली आहे. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये प्रशासन नेमकं करतंय काय हा प्रश्न या ठिकाणी होतोय. कारण जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ असलेलं माथेरान आणि हे मोठ्या आपण दिमाखामध्ये सांगतो, मात्र जर रस्त्याची दुरावस्था पाहिली तर या ठिकाणी प्रशासन असेल किंवा येथील लोकप्रतिनिधी असतील यांना देखील या वस्तुस्थितीकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही आहे. असंच काहीसं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.